हार्दिक स्वागत तुमचं Sheelu's Kitchenमध्ये. आज आपण करणार आहोत, आज दत्त जयंती असल्यामुळे मी दत्ताला प्रसाद करणार आहे आणि तो प्रसाद गोव्याला खूप प्रसिद्ध आहे. गोव्यात मंदिरामध्ये हा प्रसाद नेहमी वाटला जातो, परंतु मी इथे महाराष्ट्रात अशा प्रकारचं प्रसाद वाटताना पाहिलेले नाही, म्हणून मी मुद्दामून हा प्रसाद करायला घेतला आहे. ह्याचं नाव आहे panchakhadya, म्हणजे 5 प्रकारची खाद्य हे त्याच्यात मिसळली जातात आणि हा प्रसाद केला जातो. आपण आता त्याचे सगळे कोणते 5 प्रकारचे खाद्य ते पाहूया. हे तीळ, पांढरे तीळ आहेत, हे मी भाजून घेतले, थोडे ब्राऊन करून घेतले. हे शेंगदाणे आहेत, हे पण मी भाजून घेतले. ह्या डाळ्या आहेत, हरभऱ्याच्या डाळ्या, त्या पण मी भाजून घेतल्या. हा थोडा गूळ आहे, हा एवढा लागणार नाही आहे, पण किती प्रमाणशीर लागेल तो आपण वाटीने मोजून टाकणार. आणि हे ओलं खोबरं आहे, ओला नारळ, हा किसून घेतलेला आहे. अशा प्रकारचे हे 5 प्रकारचे ही खाद्य आहेत. तीळ, शेंगदाणे, डाळ्या, खोबरं आणि गूळ. आता आपण हे जे तीळ, शेंगदाणे आणि डाळ्या ज्या घेतल्यात त्या आपण थोडा कुटून घेणार आहोत, बारीक करून घेणार, मिक्सरमध्ये नाही, आपण खलबत्त्यात कुटणार ते आणि अशा भरभरीत करणार, म्हणजे मग ते जास्त चविष्ट लागतं तो प्रसाद. आपण खोबरं किसलेलं घेतलं होतं, ओलं खोबरं, ते आता मी थोडंसं परतून घेणार आहे कढईमध्ये, अगदी किंचित परतायचं आहे, खूप नाही, कारण मग चवच बदलेल त्याची. आणि मग त्याच्यात आपण हा गूळ जो घेतलाय तो गूळ त्याच्यात वितळवायचा प्रयत्न करणार आहोत. गोड झालं पाहिजे ते.
हा गूळ घेताना पिवळसर गूळ घ्यावा, नाहीतर ते काळं दिसतं, ते चांगलं नाही दिसत. त्यामुळे पिवळसर थोडा गूळ मी घेतलाय. आता या गरमाईवर हा गूळ वितळेल. थोडा वेळ आपण थांबणार आहोत. मी गॅस बंद करते आता. गूळ समजा वितळला नाही तर थोडा वेळ आणि आपण गॅसवर पेटवून तो थोडा वितळून घ्यायचा, खोबऱ्यामध्ये मिक्स व्हायला किंचित एक 3-4 सेकंद, म्हणजे तो वितळला का मग आपण हे साधारण 1.5 वाटी खोबरं होतं आणि त्याच्यात 0.75 वाटी मी गूळ घातलाय. आता आपण ह्याच्यात दाण्याचं कूट घालणार आहोत. हे दाण्याचं कूट केलंय आपण, मिक्सरमध्ये ते काढलं नाही. अर्धा वाटी मी डाळ्या घालते आता त्याच्यात, दळलेल्या वाटलेल्या, आणि अर्धा वाटी मी तीळ घालते, ते पण आपण कुटून घेतले, सगळं कुटून घेतलंय आपण, मिक्सरमधून नाही काढलेलं. हे अशा प्रकारे हे panchakhadya तयार होतं आणि हे देवाला खूप छान करून गोव्याला हे प्रसाद म्हणून वाटला जातो. ह्या पंचखाद्याला छान रंग आला. ह्याच्यात आपल्याला जर वाटलं तर थोडं तूप सोडायला हरकत नाही, 1 चमचाभर वरून गाईचं साजूक तूप घालायचं, त्याला फ्लेवर चांगला येतो मग तुपाचा.
हे झालेलं आहे. हे मी भाजून का घेतलं? गोव्याला मोठ्या प्रमाणात मंदिरात प्रसाद होतो, ते भाजत वगैरे नाही, ते डायरेक्ट खोबरं किसलं जातं, त्याच्यात गुळाची पावडर घातली जाते, मिक्स केलं जातं आणि त्याच्यात हे सगळं डाळ्या आणि वाटून ते त्याच्यात मिक्स करतात. पण देवाच्या टेम्पलमध्ये, देवळात जो काही प्रसाद होतो तो इतका उत्तम लागतो की काही विचारता सोय नाही. तिथलं प्रत्येक मंदिरातलं जेवण तुम्ही एकदा जेवलंच पाहिजे. अतिशय टेस्टी आणि अतिशय सुंदर जेवण, कारण ते देवासाठी तयार होतं. हे पण मी देवासाठीच करते आणि मला वाटतं तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. तुम्ही नक्की करून पहा आणि तुमच्याकडे जेव्हा काही कार्यक्रम असेल, सत्यनारायण वगैरे, तर अशा प्रकारची खिरापत वाटायला हरकत नाही. एक वेगळा प्रकार महाराष्ट्रातल्या लोकांना. Thank you very much. Please like and subscribe.